नवरात्री नऊ शक्ती नऊ रूप ही एक पूजा नाही, तर हा एक अद्भुत प्रवास आहे. अंधाराकडून प्रकाशाकडे, भीतीतून धैर्याकडे आणि अशक्ततेतून शक्तीकडे जाणारा प्रवास. आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्री, भारताच्या संस्कृतीचा आत्मा, देवीच्या शक्तीचा उत्सव आणि स्त्री शक्तीच्या विजयाचा संदेश. मी रवी, Unfiltered Maharashtra Official तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, नवरात्री हा फक्त सण नाही, तो एक विचारांचा उत्सव आहे. नवरात्री म्हणजे नऊ रात्री. दरवर्षी चैत्र आणि शरद ऋतूत हा सण साजरा होतो. पण शारदीय नवरात्री म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर मधील नवरात्री, ती सर्वात भव्य असते. नऊ दिवसाच्या या प्रवासात आपण देवी दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा करतो आणि दहाव्या दिवशी विजयादशमी, जिथे चांगल्याचा वाईटावर विजय हा संदेश प्रत्यक्ष दिसतो. कधीकाळी महिषासूर नावाचा दैत्य होता, शक्तिशाली, अहंकार आणि देवांवर मात करणारा. त्याला असा वर मिळाला होता की त्याला कोणत्याही पुरुषाने मारता येणार नाही. तेव्हा देवांना कळलं, महिषासुराचा वध फक्त स्त्रीच करू शकते. सर्व देवांनी आपापली शक्ती एकत्र केली आणि त्या तेजातून प्रकट झाली महाशक्ती दुर्गा. नऊ दिवस आणि नऊ रात्री दुर्गा मातेनं महिषासुराशी युद्ध केलं आणि दहाव्या दिवशी देवीने त्याचा वध केला. हा विजयच आज आपण विजयादशमी म्हणून साजरा करतो. नवरात्री आपल्याला काय शिकवते? जीवनात कितीही अंधार असला तरी प्रकाशाचा विजय निश्चित असतो. स्त्री शक्तीचं महत्त्व, जिला आपण कधी दुर्लक्षित करतो तीच संकटाच्या वेळी तारणहार ठरते. आत्मशुद्धी आणि साधना. या काळात लोक उपवास करतात, भजन कीर्तन करतात आणि मन शरीराची शुद्धी साधतात. पहिला दिवस म्हणजे घटस्थापनेचा दिवस. देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. हिमालयाची कन्या म्हणजे स्थिरतेचं प्रतीक. या दिवशी पांढरा रंग परिधान करण्याचं शुभ मानलं जातं. दुसऱ्या दिवशी पूजली जाते ब्रह्मचारिणी. तिच्या तपश्चर्येचं स्मरण करत भक्त संयम व श्रद्धा वाढवतात. लाल रंग या दिवसाचा प्रतीक आहे. तिसरा दिवस ही असते चंद्रघंटा माता. सिंहावर आरूढ आणि अर्धचंद्राच्या घनतेसह ती भक्तांचं भय दूर करते, आत्मविश्वास वाढवते. निळा रंग या दिवसाला शोभतो. दिवस चौथा ही असते कुष्मांडा माता. विश्वनिर्मिती करणारी देवी, हास्याने ब्रह्मांड निर्माण केलं, आनंद, आरोग्य व ऊर्जा देणारी देवी. पिवळा रंग या दिवसासाठी शुभ ठरतो. पाचवा दिवस ही असते स्कंद माता. कार्तिकेयाची माता, मातृत्व व करुणेचं प्रतीक. हिरवा रंग या दिवसाला पवित्रता देतो. दिवस सहावा ही असते कात्यायनी माता. महिषासूर वधासाठी जन्मलेली योद्धा देवी, शक्ती, धैर्य व विवाह योगाची कृपा देणारी. राकाडी रंग या दिवसाचा महत्त्वाचा प्रतीक आहे. दिवस सातवा ही असते काळरात्री माता. काळ्या रूपातील भयंकर देवी, राक्षसांचा नाश, भयांचा संहार करणारे.
नारंगी रंग या दिवसाला गूढता देतो. दिवस आठवा ही असते महागौरी माता, निर्मळ, शांत आणि क्षमाशील देवी. आठव्या दिवशी कन्या पूजेची प्रथा आहे. मोर हिरवा रंग या दिवसाला प्रेम व करुणा देतो. दिवस नववा ही असते सिद्धिदात्री माता. नवमीला सिद्धिदात्रीची पूजा करतात. ती भक्तांना सर्व सिद्धी व आशीर्वाद देते. गुलाबी रंग या दिवसाचा प्रतीक आहे. भारतातील विविधता नवरात्रीत खऱ्या अर्थाने दिसते. गुजरातमध्ये रात्री रात्री रंगीबेरंगी कपड्यात लोक गरबा आणि दांडियावर थिरकतात. पश्चिम बंगालमध्ये भव्य पंडाल, देवीच्या मूर्ती, सांस्कृतिक कार्यक्रम असतात. दुर्गापूजा हा बंगालचा आत्मा आहे. महाराष्ट्रात घराघरात घटस्थापना, दुसऱ्याला आपट्याची पानं सोने म्हणून वाटतात आणि आजकाल दुर्गा दौड देखील चालू झाली आहे. उत्तर भारतामध्ये रामलीला आणि रावण दहन करतात. दक्षिण भारतात गोलू पायऱ्यांवर पुतळ्याची मांडणी करून आयुध पूजा करतात. नेपाळमध्ये दशो म्हणून हा सर्वात मोठा सण साजरा करतात. नवरात्रीच्या काळात भक्त उपवास करतात, कांदा लसूण त्याग करतात, दररोज देवीची आरती व भजन करतात. कन्यापूजन करून मुलींना देवी मानतात. समाजातील कार्यक्रमात सहभागी होतात. मित्रांनो, नवरात्री हा फक्त धार्मिक सण नाही, तो आहे स्त्री शक्तीला सन्मान देणारा संदेश, चांगल्याचा वाईटावर विजयाची शिकवण, एकत्र नाचणं, गाणं, एकोप्यानं राहणारा शिकवणारा उत्सव आणि आपल्या संस्कृतीचं जतन करणारा पर्व. दहा दिवसाच्या या प्रवासानंतर येते विजयादशमी. रामाने रावणाचा वध केला आणि दुर्गेने महिषासुराचा पराभव केला. हा दिवस सांगतो, कुठलाही अन्याय, कुठलाही अंधार कधीच टिकत नाही. शेवटी विजय नेहमी सत्याचाच होतो. नवरात्री आपल्याला एकच धडा शिकवते, देव आपल्या बाहेर नाही, तो आपल्या आत आहे. आपली श्रद्धा, आपले धैर्य, आपली करुणा हीच खरी देवी आहे. म्हणून या नवरात्रीत आपण फक्त देवीच्या मूर्तीची पूजा करू नये, तर आपल्या आतल्या शक्तीला ओळखावं. जय माता दी. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.